नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं जीवा हा आंघोळ करून बाहेर आलेला असतो आणि जो टॉवेल असतो तर त्याने ड्रेसिंग टेबलवरती फेकून मारलेला असतो आणि हा टॉवेल जो त्या दोघांचा लग्नाचा फोटो असतो तिथे जाऊन पडलेला असतो. तो टॉवेल घेतो आणि त्या फोटोवरती पाहत राहतो. त्याला आठवतं की नंदिनी रात्री त्याला म्हणालेली असते की एका महिन्यापूर्वी तुम्ही जसे होतात ना अजूनही तसेच आहात. निदान एका महिन्यामध्ये मी थोडी तरी पुढे गेली आहे, मी हसायला लागले आहे, हसू लागले आहे, कमीत कमी प्रयत्न तरी करू लागले आहे, परंतु तुमचं मात्र तसं नाही आहे. तुम्ही अजून जिथे होतात ना एका महिन्यापूर्वी तिथेच आहात. तुम्ही स्वतःमध्ये चेंजेस करून नाही पाहत. एक बायको म्हणून मी कायमच फेल होणार असेल तर या लग्नाला तरी काय अर्थ आहे आणि मलाच बायको म्हणून मी लूजर वाटायला लागले आहे. आता हे सगळं आठवून जीवाला त्रास होऊ लागतो आणि तो म्हणतो, काल रागाच्या भरामध्ये मी खूप काही बोललो नंदिनीला, तिच्या मनाला खूप लागलं असेल ना. इतकं बोललो की तिने स्वतःला असं लूजर समजावं. Seriously this is not fair. हे आठवून त्याला स्वतःचाच खूप राग येत असतो. ती लूजर नाही आहे, कारण ती आहे म्हणून मी इतका नॉर्मल झालो आहे. ती नसती तर आज मी नसतो, असं तो म्हणतो. तिला हर्ट करून चालणार नाही असं म्हणून जीवा तिला माफी मागण्यासाठी सॉरी म्हणण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणतो, पण ती मला माफ करेल का? हाच प्रश्न जीवाच्या मनामध्ये असतो. त्यानंतर तो म्हणतो की नंदिनी खरंच मला माफ करेल का मी जर तिला माफी मागितली तर? असा विचार करत कपाटातून कपडे घ्यायला जातो तेव्हा त्याला दिसतं नंदिनीने दिलेलं वॉच असतं. ते गिफ्टकडे पाहून तो ओपन करतो. त्यामध्ये असतं कपल वॉच, जे की नंदिनीसाठी आणि जीवासाठी तिने मागवलेलं असतं. त्या रात्रीचे सर्व प्रसंग त्याला आठवतात. नंदिनी सर्वांसमोर मला हे गिफ्ट दिलं होतं. नंतर जीवा ते वॉच हातात घालतो आणि आठवतं नंदिनी म्हणाली होती या वॉचमध्ये असं एक बटन आहे ना, ज्याला अगोदर आठवण येईल तेव्हा त्याने हे बटन दाबायचं आणि जीवाला अगोदरच पॅचअप करायचं असतं नंदिनीबरोबर, म्हणून तो ते बटन दाबतो. तर नंदिनी तो ते वॉच घालतो आणि त्याला सर्व काही प्रसंग आठवतात की हे कपल वॉच असतं आणि वॉच घातल्यानंतर एकमेकांची आठवण आली किंवा आपला पार्टनर इथे नसला दुसरीकडे असला तर याने आपण त्याला सुचवू शकतो की की मला तुझी आठवण येत आहे आणि आता सध्या तुझी गरज आहे, असं या विचाराने तो खूप व्यस्त होतो आणि ते वॉच नंदिनीसाठी त्याने घातलेलं असतं. त्यानंतर त्याला आठवतं की या कार्यक्रमामध्ये वन मंथ ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनमध्ये तिने हे दिलेलं वॉच असतं. तो घालतो आणि विचार करतो की हे जर बटन मी दाबलं तर नंदिनीला समजेल की मला तिची आठवण येत आहे. असं ह्या विचाराने त्याच्या डोळ्यामध्ये पाणी देखील असतं. त्याला सॉरी म्हणायचं असतं आणि केवळ सॉरी म्हणण्यासाठी त्याने आज मूडमध्ये असल्यामुळे हे वॉच त्याने घातलेलं असतं. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की नंदिनी किचनमध्ये एकटीच काम करत असते. हे पाहून पार्थ म्हणतो, तुमचा पार्टनर कुठे आहे?
नंदिनी म्हणते माझा पार्टनर आणि इथे किचनमध्ये ते कसे असतील, तिकडे बेडरूममध्ये असतील ते. जीवा म्हणतो अहो नाही हो, तुमचा किचन पार्टनर नाही, तुमचा लाईफ पार्टनर नाही, किचन पार्टनर. तेव्हा नंदिनी हसते आणि म्हणते अच्छा, म्हणजे तुम्ही आईबद्दल बोलतायत का, त्या गेल्या आहेत नावं ठेवायला. पार्थ होतो नावं ठेवायला म्हणजे? नंदिनी म्हणते अहो दोन महिन्याचं बाळ आहे ना, त्यांचं नाव ठेवायला आई गेल्या आहेत. त्यांच्या ज्या मैत्रिणी आहेत ना अंजनी वाडकर, त्यांच्या बाळाचं नाव ठेवायला त्या गेलेल्या आहेत, नाव ठेवायचं. त्यानंतर पार्थ म्हणतो हो हो अच्छा आलं लक्षात, आई त्यावरूनच म्हणत होती वाटतं नाव सुचवा वगैरे क वरून. त्यावर नंदिनी म्हणते त्याबद्दल तुम्ही याला म्हणलाय का त्या नाव, तुम्ही कोणतं नाव सुचवलं त्यांना? त्यानंतर पार्थ म्हणतो तुम्ही कोणतं सुचवलं असतं? काव्या म्हणते, नंदिनी म्हणते क वरून कविता. त्यानंतर पार्थ म्हणतो हो छान नाव आहे. नंदिनी विचारते तुम्ही काय सुचवलं असतं क वरून नाव? तेव्हा पार्थ हसतो आणि म्हणतो मी काय सुचवणार आहे, काव्या. काव्याच नाव घेतो. नंदिनी म्हणते हो मला माहिती होतं तुम्ही हेच नाव सुचवणार आहात, आता एक मिनिट हा असं म्हणून ती ज्यूस करू लागते. जे काय स्मूती असते, स्मूती म्हणजे ती मिल्क आणि ह्याची बनवत असते. ज्या पद्धतीने काव्या बनवायची त्या पद्धतीने ती जीवासाठी स्मूदी बनवत असते. पार्थ विचारतो बरं वसू आत्या बाबा दिसत नाहीत. नंदिनी म्हणते अच्छा ते तळेगावची प्रॉपर्टी पाहायला गेलेले आहेत, संध्याकाळपर्यंत येतील. पार्थ म्हणतो हो हो ठीक आहे असं त्यांचं बोलणं होतं. आणि ती म्हणते की नंदिनी म्हणते की नंदिनी स्पेशल नाश्ता बनवू का तुम्हाला? जीवा म्हणाले तर रोज रोज तोच नाश्ता नको म्हणून काहीतरी वेगळं म्हणून मी जीवासाठी स्मूदी बनवत आहे. पार्थ म्हणतो अरे वा स्मूदी लकी आहे जीवा. तेव्हा नंदिनी म्हणते जीवा लकी नाही आहे, तुम्ही लकी आहात. पार्थ म्हणतो कसं काय? नंदिनी म्हणते स्मूदी वगैरे मला करता येत नाही, हे सर्व काव्याचे रेसिपीज आहेत. खरं तर मलाही आठवतच नव्हता, मग म्हटलं काव्याला विचारून पाहूयात, पण ती शांत बसते. पार्थ विचारतो काय झालं काव्या, नाव घेतल्यानंतर काव्याचा तुमचा चेहरा का पडाला पडला, सारखं सारखं मी विचारतोय. नंदिनीला आठवतं की कशा पद्धतीने तिने तिथला वागणूक दिलेली असते काव्याने. पार्थ जेव्हा मला रूममध्ये पाठवतो काव्याबरोबर बोलण्यासाठी तेव्हा तिला काव्याने रिस्पॉन्स दिलेला नसतो हे आठवून ती शांत बसते आणि उलटसुलट ती बोललेली असते. त्यानंतर आपल्याला इकडे पाहते की नंदिनी म्हणते पार्थला कॉफी हवी का? तो म्हणतो नाही काढा बनवा. ती म्हणते इतक्या सकाळी काढा का? तर तो म्हणतो हिची काव्याची पाठ दुखू लागली आहे असं तो म्हणतो. त्यानंतर काव्या काव्यासाठी काढा बनवून ती आतमध्ये आलेली असते आणि नंदिनी आतमध्ये आलेली असते. काव्या स्वतःशीच बडबड करत असते, या घरात कोणाला काही सांगण्याची सोय नाही आहे. नंदिनी येते आणि म्हणते अगं नाही सांगितलंस तरी चालेल, ज्यांना काळजी आहे ना त्यांना अगोदर समजतं. नंदिनी आतमध्ये येते आणि तिला म्हणते हे घे काढा, छान मिरी वगैरे दालचिनी बडीशोप टाकून बनवलं आहे, गरम गरम आहे घे. काव्या रागातच नंदिनीकडे पाहते कारण तिला रम्याचं बोलणं आठवत असतं की नंदिनी घरामध्ये सगळ्यांच्या पुढं पुढं करते आणि तिने तुझ्यावरती हात उग उगारला वगैरे हे सर्व तिला आठवत असतं.
काव्या रागानेच म्हणते की तुझं आपलं बरं आहे, आजूबाजूच्या माणसांना बरं नसेल तर लगेच काढा प्यायला द्यायचा, औषधसुद्धा द्यायची, पण शरीराची काळजी घेण्यापेक्षा त्यांच्या मनाची काळजी घेतली असती तर बेटर नाही का ताई? तेव्हा नंदिनीला आश्चर्याचा धक्का बसतो. ती म्हणते म्हणजे काय, तुझं बोलणं कोणत्या अँगलने तू बोलत आहे? त्यानंतर मी तुझं मन जपत नाही आहे का काव्या, सांग बरं मला, असं ती प्रेमाने विचारत असते. मीच काय तर अगं अख्खं घर तुझं मन जपण्यासाठी प्रयत्न करते, असं नंदिनी काव्याला म्हणते. आणि मुख्य म्हणजे पार्थ तर अगं खरंच किती काळजी घेतात तुझी, तुला काय हवं आहे नको ते सगळं तुला विचारतात, तरी तू अशी वागतेस, शहाण्यासारखी वागत जाणार. नंदिनी तिला समजवू लागते. काव्याला काही गोष्टी समजतील परंतु काव्याचा राग भरलेला असतो आणि रम्याने पूर्णपणे तिचे कान भरलेले असतात. त्यानंतर काव्या म्हणते अगं तेच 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 सांगू नको, मला ऐकून कंटाळा आला आहे ताई, प्लीज तू मला अजिबात बोलू नको. घरातली बाकीची माणसं माझं कसं मन जपतात हे बघण्यापेक्षा तू माझं मन कसं दुखवतेस ना हे बघ जरा. हे ऐकल्यानंतर नंदिनी नंदिनीचं मन दुखवलं जातं. तेव्हा नंदिनीला काव्याचं बोलणं ऐकून वाईट वाटतं. तरी नंदिनी समजावून सांगण्याचा प्रयत्न सोडत नाही आणि म्हणते की तुझ्याबरोबर वेडवाकडं बोललं असेल कोणी तर मी बोलते, तुझी बाजू घेते, तसं तू चुकली तर तुलाही बोलण्याचा मला अधिकार आहे नाही का?